नमस्कार, मी रोहित पवार. कर्जत आणि जामखेडमध्ये आज मतदान होत आहे आणि फक्त याच मतदारसंघाचं नाही तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये होत आहे. ज्या पद्धतीने पलीकडच्या बाजूली त्यांच्याकडे ताकद आहे, अशांनी पैशाचा आणि दडपशाहीचा वापर केलेला आहे, तो लोकशाहीच्या विरोधात आहे. सकाळच्या वेळेस मी नानज बूथवर गेलो होतो. नानज हे गाव जामखेड तालुक्यामध्ये येतं. तिथे कुठलंही पोलीस प्रशासन नव्हतं, गेटवर कुणी कोणाला अडवत नव्हतं, आत गाड्या घेऊन लोक येत होते. ही गोष्ट आहे पावणे सात वाजता. खरं तर सहा वाजताच तिथं अधिकारी येतात, मॉक ड्रिल केली जाते, मशीन चेक केलं जातं, बरंच काही केलं जातं. पण अडवायला जर कुणी नसेल, आणि मी याच्याबद्दल एस पी साहेबांशी बोललो होतो, अडिशनल एस पीशी बोललो होतो, डीवायएसपीशी बोललो होतो. पीआयला बोलायला काय कारण नाही, कारण पीआय तसं बघितलं तर दुसऱ्याच पक्षाचं काम करतो असं लोकांचं तिथं मत आहे. आता आम्ही प्रशासनाला विनंती करून सुद्धा जर इथं चोख बंदोबस्त प्रशासनाकडनं दिला जात नसेल त्याला आम्ही काय म्हणणार? आम्ही अनेक वेळा विनंती केली आहे आणि एक गोष्ट प्रशासनाने आणि सगळ्यांनी ध्यानात ठेवली पाहिजे की माझ्या कार्यकर्त्याच्या केसाला ते धक्का लागला तर आम्ही लोकशाहीच्या माध्यमातून आणि आमच्या आमच्या लेवलला आम्ही कोणालाही सोडणार नाही.